क्षमा मागली, फॉरगिव्हनेसमध्ये आलो तर आपल्यातली ही नकारात्मकता आपण नक्कीच काढून टाकू शकतो. स्वस्थ व निरोगी राहणे सामान्य आहे. आजारी राहणे म्हणजेच खरं तर असामान्य गोष्ट आहे आपल्या शरीरासाठी मित्रांनो. तर तुमच्या अंतरंगामध्ये सुसंवादाचे तत्व उपजत आणि जन्मजातच असते, पण आपण मात्र केवळ आणि केवळ आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या शरीरामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि ती नकारात्मक ऊर्जा जिथे जिथे जाते त्या त्या अवयवाला हानी पोचवत राहते आणि त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये अनेक व्याधी निर्माण होतात. म्हणजेच काय, तर आपल्याला इथे जोसेफ मर्फींनी सांगितलेलं आहे की आनंदी राहणं, निरोगी राहणं हे खरं तर आपला जन्मजात आपल्याला मिळालेलं वरदान आहे, पण केवळ आपले नकारात्मक वाणीमुळे, आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपण या आपल्या शरीराच्या निरोगी राहण्याच्या कार्यामध्ये बाधा बनत असतो.